नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
मैं क्या बताऊं माँ? माँ जी, शादी एक हफ्ते बाद नजर एक महीने बाद तो करनी है।
तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. त्यासाठी लागणारे इथे साहित्य बघूया.
और हाँ, बेटी के रिश्ता बहुत अच्छा है।
इथे मी मेथी घेतलेली आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, लसूण हे सगळं मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे.
सभी की राय से सुष्मिता ने एक हफ्ते बाद शादी के लिए हामी भर दी थी और फिर क्या था, रिश्ता पक्का होते ही शगुन की शादी के सपने मायके में संजोए जाने लगे।
परत मीठ देखील लागणार आहे आपल्याला, हळद लागणार आहे.
रात को जब शगुन के बाप और भाई घर आए तो उन्हें भी इस चट मंगनी और पट ब्याह के बारे में पता चला।
चला आता आपण हे सर्व मिक्सरमधून काढून घेऊयात.
अरे वाह मेरी लाडो रानी, अब इस घर को छोड़कर किसी और घर की इज्जत बनने वाली है। आज मैं बहुत
आता आपण मेथी छान असे स्वच्छ चिरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी धुतलेले आहे.
बाबा खुश तो हम सब भी बहुत ज्यादा हैं, लेकिन कुछ फैसले ऐसे हैं जो हमें जल्दी करने होंगे, जैसे कि शगुन की शादी के लिए मैरिज हॉल की बुकिंग।
तुम्ही अगोदर देखील धुवून चिरू शकताय.
लोग एक एक दो दो महीने पहले से बुकिंग करते हैं और यहाँ तो एक हफ्ता ही बचा है।
लहान मुलं आपल्या आवडीने खूप छान असे खातात.
इस हॉल को बुक करना है।
बघा तुम्ही एकदा ट्राय करा. आता इथे मी मेथी धुवून चिरून घेतलेली आहे, तिला आपण गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेऊयात.
अरे वो है ना घर के पास वाला ही बड़ा मैरिज हॉल जिसमें आलीशान शादियां होती हैं, वही बुक करूंगा मैं अपनी इकलौती बेटी के लिए।
आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि आपण वाटण वाटलेलं आहे ना ते टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
हाँ बाबा, वहाँ का स्टाफ और सब कुछ बहुत ही अच्छा है। नीचे ऐसे ही बातें होने लगी। एक तरफ शगुन की शादी के लिए जगह बुक करने की बात हो रही थी तो वहीं शगुन अपने कमरे में आ गई।
मस्त असं त्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आपण.
कुछ देर बाद।
अरे नीमा, ये शगुन कहाँ चली गई? इसको बुला कर ला, कितनी बातें पूछनी है।
मिक्स करून मळून घ्यायचं छान असं.
लाती हूँ।
मस्त बाहेर पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडत आहे सकाळपासून. आता आपण गरम गरम असे मस्त मेथीचे पराठे बनवून चहासोबत छान असे खाऊयात. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. लहान मुलं देखील आपल्या आवडीने खातात. जे जे कोणी मेथीची भाजी खात नाही त्यांच्यासाठी हे असं पौष्टिक आहार आहे हा. नक्की तुम्ही ट्राय करा आणि अगदी बनवायला सोपा आहे. आता आपण बनवूया, लाटूया. मस्त मळून झालेली आहे पीठ, तेल बिल टाकून आता लाटून घ्यायचे आहे. मस्त असा पातळ लाटून घ्यायचा आहे पराठा. तवा देखील आपला गरम होतोय तोपर्यंत. आता चला आपण ह्याला तव्यामध्ये टाकून घेऊया. तवा आपला छान गरम झालेला आहे. थोडं तेल टाकायचं आहे, खाली चिटकू नये त्यासाठी. आता हा आपण टाकून घेतलेला आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप देखील लावू शकता. मस्त छान छान लागतो पराठा तूप लावल्यावर पण चहासोबत. ह्याला तुम्ही टोमॅटो सॉससोबत देखील खाऊ शकताय, परत दह्यासोबत देखील खाऊ शकताय तुम्ही. असंच आपण दुसरा देखील पराठा भाजून घेणार आहोत.
आता आपला दुसरा देखील पराठा मस्त भाजून तयार आहे. आता ह्याला मी चहासोबत खाणार आहे आणि बघू शकता किती सॉफ्ट मस्त असा पराठा तयार आहे बनून. चला आता व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमच्यापर्यंत मी असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहीन. आता मध्ये थोडे दिवस गॅप पडला होता, आता तसं होणार नाही. मी आता रोज डेली टाकणार आहे. चला आता मित्रांनो, बाय.
गेम बघते.